जय महाराष्ट्र आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विरोधामध्ये कार्यकारी अभियंता यांच्या दालनासमोर ठिय आंदोलन करण्यात आलेलं आहे सातारा शहराची हद्दवाढ झाल्यानंतर सातारा शहरामध्ये अनेक उपनगरांचा समावेश करण्यात आला त्याच्यामध्ये प्रामुख्यानं मोठं उपनगर असणाऱ्यापैकी एक उपनगर म्हणजे आमचं शाहूनगर आहे गेल्या आठ दिवसापासून या शाहू नगराचा संपूर्ण पाणीपुरवठा विस्कळीत झालेला आहे आणि याची जाब विचारण्यासाठी बरेचसे नागरिक बरेचसे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी येऊन भेटतायत जात आहेत पण अक्षरशः सगळ्यांना उडव उडीची उत्तर दिली जात आहेत कधी म्हणतायत की एम एस बीचा प्रॉब्लेम आहे कधी म्हणतायत की कर्मचारी संपावर हो आहेत कधी म्हणतायत की काही टेक्निकल इश्यू दुसरे तयार झालेले आहेत हे सगळं चालणार नाही आठ आठ दिवस तुम्ही लोकांचा पाणी पुरवठा बंद ठेवू शकत नाही आज सातारा जिल्हा हा पाणीदार जिल्हा आहे आमच्या भागामध्ये इतकं पाणी पावसाचं पाणी नैसर्गिक पाणी आम्हाला उपलब्ध आहे की आमच्या पाणीपुरवठ्यावरती इतर जिल्ह्यांची ताण भागवली जाते आणि असं असताना मुख्य सातारा शहरामध्येच गेले आठ दिवस झालं पाणीपुरवठा खंडित आहे याचा जाब विचारायला आम्ही इथं आलो तर डेप्युटी इंजिनिअर मिटिंगला एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर मिटिंगला दुसरे डेप्युटी इंजिनिअर कुठं फील्डवरती ज्युनियर इंजिनियर हजर नाहीत ऑफिस स्टाफचा सगळा व्हिडिओ शूटिंग केलं तर दहा खुर्ची असतील तर दोन अधिकारी जाग्यावरती हा काय प्रकार चालला आहे सगळा यांच्यावर कोणाचं काही नियंत्रण नाही का काय लोकांनी जाब वितरायचा जा कुणाला नगरपालिकेच्या हातीत आहे परंतु नगरपालिका विसर्जित आहे सध्याला प्रशासक लागलेले आहेत आधी माजी नगरसेवक बऱ्याचदा लोक ठेकेदार स्वतःचे आहेत यांच्या पाणी पुरवठ्याचे ते यांना जाब विचारत नाहीत जाब विचरायचं जा कुणी या लोकांना म्हणून त्यानिमित्तानं आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी ठे आंदोलन करण्यात आलेलं आहे मुळात शाहू नगरला अत्यंत दूषित असा पाणी पुरवठा केला जातो वेन्यमध्ये साताऱ्याचे बहुतांशी गटर सगळे वेन्नेत सोडले जातात वेन्ना नदीमध्ये वेन्यचं पाणी कृष्णेला मिळतं कृष्णेमध्ये अनेक ठिकाणी काठावरती असणाऱ्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यातलाही कचरा सगळा त्याच्यामध्ये टाकला जातो असं दूषित पाणी आहे असा अहवाल सुद्धा प्रदूषण नियंत्रण महामंडळाने दिलेला आहे असं आस असताना ते दूषित पाणी प्यायची या सर्व विभागावरती आज पाळी येत आहे आणि ते पाणी सुद्धा लोक आहेत परंतु ते सुद्धा तुम्ही नियमित जर देत नसाल तर याच्या विरोधात तीव्र आंदोलन केलं जाईल आज ठिय आंदोलन आहे अधिकाऱ्यांना आम्ही याचा जाब विचारलेला आहे अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की काही तासातच काही तासातच आम्ही पाणी पुरवठा सुरळीत करत आहे ते लेखी पत्र आम्ही त्यांच्याकडून स्वीकारत आहोत आणि त्या दिलेल्या कालावधीमध्ये जर का पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर याच कार्यालयाला शिवसेनेच्या वतीनं आम्ही लोक टाळ ठोकल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या विरोधात आज या ठिकाणी तीव्र पद्धतीचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून सातारा शहरात बऱ्याच ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो त्याच्यामध्ये बऱ्याचशा उपनगरांचा प्रामुख्याने सहभाग आहे याच्यामध्ये जी मोठी उपनगर आहेत त्याच्यामध्ये शाहू नगर उपनगराचा सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात सहभाग आहे या उपनगराला कायम त्रिशंकू भाग संबोधलं गेलेला आहे आजपर्यंत नगरपालिकेच्या हद्दीत असून नसल्यासारखं आता हद्दवाढ झाली तर शहरात आहे पण पाणी पुरवठा विभागात नगरपालिकेच्या ताब्यात नाही अशा परिस्थितीत सातारा शहरामध्ये अत्यंत वाईट अवस्था प्रशासकीय स्तरावर आपल्याला बघायला मिळते पाणी ही माणसाची मूलभूत गरज आहे मूलभूत पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही इतर गोष्टींशिवाय माणूस जगू शकतो पण पाण्याशिवाय माणसाला जगताच येत नाही असं असताना गेली आठ दिवस शाहू नगरवासियांना अत्यंत वाईट अवस्थेत जीवन काढावं लागत आहे जीवन प्राधिकरण नाव आहे आणि पाणीच नाहीये पाण्याला ना जीवन म्हटलं जातं परंतु शोषिकता किती असते हे शाहू नगरवासियांनी या प्राधिकरणाला दाखवून दिलेलं आहे कसल्याही पद्धतीचं तीव्र आंदोलन या लोकांनी उभारलं नव्हतं परंतु आज संयमाचा बाण फुटलेला आहे आमचे शहर प्रमुख शिवराज टोंपे याच भागात राहतात ही समस्या त्यांच्या माध्यमातून समोर आली आणि आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं इथं आंदोलन करण्यात आलं आणि त्याचं फलित असं आहे की आज लिखित स्वरूपात इथल्या डेप्युटी इंजिनियरने आम्हाला लिहून दिलेलं आहे की काही तासाच्या आत सातारा शहरात जसा पाणी पुरवठा आहे तशाच पद्धतीनं शाहू नगरात सुद्धा पाणी पुरवठा रितसर सुरळीत करण्यात येईल आणि असं लिहून